सारखं सारखं मटण, चिकन, मासे खाऊन कसं कंटाळा येतो, म्हणून आज मी कलेजी पेठाची रेसिपी बनवणार आहे. काहीतरी वेगळी चव. तुम्ही जर नॉनव्हेज लवर असाल तर तुम्हालाही कलेजी पेठ्याची रेसिपी खूप आवडेल. चला तर मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया. कलेजी पेठ्यासाठी लागणारं वाटण आपण एक करणार आहोत. ते बघा मी त्याच्यामध्ये काय काय घेतलेलं आहे. ही थोडीशी कोथिंबीर, या दोन हिरव्या मिरच्या, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आलं आणि हे दोन चमचे सुके खोबरं हे किसून भाजून घेतलेलं आहे. आता हे आपण वाटून घेऊ. आता हे वाटण मी वाटून घेत आहे. सर्वप्रथम पहिले याच्यामध्ये हे नुसतं खोबरं वाटून घ्यायचं. याच्यामध्ये काही नाही टाकायचं, फक्त खोबरं टाकायचं. असं करण्याचं कारण नुसतं खोबरं आधी वाटून घेतलं तर बाकीच्या वस्तूसुद्धा व्यवस्थित लिंद वाटल्या जातात. हे पहा, हे खोबरं वाटून झालेलं आहे. आता यात आपण बाकीच्या राहिलेल्या वस्तू त्यासुद्धा वाटून घ्यायच्या आहेत. हे बघा, यात मी हे आलं टाकते, या दोन मिरच्या टाकते, या लसणाच्या पाकळ्या टाकते आणि ही कोथिंबीर. आता हे सर्व परत एकदा वाटून घेते. हे पहा, आपलं वाटण वाटून तयार झालेलं आहे आणि हे वाटताना मी थोड्याशा पाण्याचा वापर केलेला होता. हे पहा, इथे मी पाचशे ग्राम कोंबडीचा कलेजी पेठा घेतलेला आहे. चला आता रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले मी या कढईमध्ये दोन चमचे हे तेल टाकते, थोडंसं अजून अर्धा चमचा जास्त. हे बघा, तेल गरम झालेलं आहे. आता यात मी थोडेसे जिरे टाकते. हा एक दालचिनीचा तुकडा, ही एक छोटी वेलची आणि हे तमालपत्र, हे असं हलवून घेते. आता यात मी हा बारीक चिरलेला एक मीडियम आकाराचा कांदा टाकत आहे. कांदा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा, म्हणजे याचा कच्चा वास निघून जाईल. हे पहा, कांदा गुलाबी रंगावर परतून झालेला आहे. आता यात मी एक छोटं कापलेलं टोमॅटो टाकत आहे आणि याला सुद्धा मस्त परतून घेते. कांदा टोमॅटो मस्त परतून झालेला आहे. आता यात आपण हे मसाले टाकू. ही बघा, एक चमचा हळद टाकली आहे, दोन चमचे धणा पावडर. आता यात हा लाल मसाला टाकू. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. आणि आता हे आपण हे तयार केलेलं वाटण यात टाकू आणि मस्त परतून घेऊ. वाटणाला तेल सुटलेलं आहे, म्हणजे वाटण मस्त परतून झालेलं आहे. आता यात आपण हा कलेजी आणि पेठा टाकत आहोत. हे पण मस्त अगदी परतून घ्यायचं.
हे पहा, सर्व मसाला कलेजी आणि पेठ्याला लागलेला आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, आता यात मी ही थोडीशी काळी मिरी पावडर टाकत आहे आणि हा एक चमचा किचन किंग मसाला टाकत आहे. आता हे सर्व परत परतून घ्यायचं. हे पहा, आपले सर्व मसाले कलेजी पेठेला किती व्यवस्थित लागलेले आहेत. आता यावर मी झाकण ठेवणार आहे आणि गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची. हे पहा, हे झाकण ठेवायचं आणि याच्यावर हे असं थोडंसं पाणी ठेवायचं. याच्यामध्ये गार पाणी नाही टाकायचं, पाणी गरमच करून टाकायचं. हे पहा, हे पाणी कोमट झालेलं आहे. आता हे झाकण मी काढून घेते आणि याला परत एकदा हलवून घेते. आता यात मी चवीपुरतं मीठ टाकत आहे आणि हे पाणी आता याच्यामध्ये ओतायचं. आता गॅसची फ्लेम फास्ट करायची. हे पहा, आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि मस्त शिजून द्यायचं. पाच ते दहा मिनिटं लागतील याला शिजायला, जास्त वेळ नाही लागत. आणि हे कुकरपेक्षा कढईत शिजवलं तर याची चव जरा जास्त छान लागते. हे पहा, पाच ते दहा मिनिटं झालेली आहेत. आता याच्यावरचं झाकण आपण काढून घेऊ. आता याला आपण पाणी आटेपर्यंत शिजवणार आहोत. शिजवताना मंद आचेवर मी हे ठेवणार आहे. आता याच्यावर झाकण नाही ठेवणार आणि असं हलवत हलवत असं याच्यामधलं पाणी हे मी आटवून घेणार आहे. हे पहा, यातलं सर्व पाणी आटून झालेलं आहे आणि आपला बघा कलेजी पेठा किती मस्त चरचरीत तयार झालेला आहे. हे आटवायला जवळजवळ मला पाच ते दहा मिनिटं लागली. तुम्ही पण एकदा असा बनवून बघा, खूप मस्त लागतो. हे पहा, आपला झणझणीत चमचमीत असा कलेजी पेठा मस्त बनवून तयार आहे. तुम्ही पण एकदा नक्की बनवा असा. आणि यावर आपण ही थोडीशी अशी कोथिंबीर टाकू. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.